आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
माझे नाव संदेश सिद्धार्थ दरबारे, राहणार बेळंकी. बेळंकीच्या विहारामध्ये एक घटना घडली. महाविकास आघाडीचे प्रचारक CR Sanglikar यांनी सांगितलं की तुम्ही बाळासाहेबांपेक्षा रामदास आठवले हे कधी मोठे आहेत. त्यांनी सांगितलं, दुसरी गोष्ट त्यांनी सांगितली की तुम्ही बाबासाहेबांना स्मरून सांगा की तुम्ही मशालीला मतदान करणार.
वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार विज्ञानजी माने यांच्या मिरज मतदारसंघातील प्रचाराचा झंझावात पाहता या मिरज मतदारसंघातील प्रस्थापितांच्या बुडाखाली आग लागलेली आहे. त्याचाच प्रत्यय म्हणून आमच्या समाजातील एक कॉन्ट्रॅक्टर हा आमच्या समाजांमध्ये जाऊन बाळासाहेबांची तुलना हे रामदास आठवले यांच्याबरोबर करून समाजामध्ये तेढ निर्माण करणं व समाजाला वेगळ्या मार्गावर घेऊन जाणं अशा पद्धतीचं काम चालू आहे. प्रकाश ताता बाळासाहेब आंबेडकर यांच्यावरती अशा पद्धतीनं तुलनात्मक बोलणं हे CR Sanglikar यांना शोभा देत नाही. त्यांनी हे तात्काळ थांबवावं, नाहीतर वंचित बहुजन आघाडीचा जो स्वाभिमान आहे तो येणाऱ्या काळामध्ये CR सांगलीकरांना चांगल्या पद्धतीनं उत्तर देईल आणि ही जनता त्यांना सांगून देईल की वंचित बहुजन आघाडी आंबेडकरी जनता काय आहे आणि कशा पद्धतीनं राहते हे त्यांनी लक्षात ठेवावं व आणि आंबेडकरी जनतेला त्यांनी शपथ देणं बंद करावं, कारण त्यांना तिकीट मिळालं नाही आणि काँग्रेसनं त्यांना तिकीट दिलं नाही, त्यांची दलाली या माणसाने सोडावी आणि आंबेडकर समुदायामध्ये सामील व्हावं, अन्यथा तसं न झाल्यास CR सांगलीकरांना जागा दाखवण्यात येईल.
सर्वांना सभिनी जय भीम. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार मिरज तालुका मिरज मतदारसंघातून बाळासाहेबांनी त्यांच्यावर जी का जबाबदारी दिली आहे ती विज्ञानजी माने यांच्या प्रचारासाठी आम्ही सर्व समाज आज रस्त्यावर उतरलेलो आहोत. वस्तुस्थितीत असं आहे, समाजातले समाजकंटक <clears throat> खेडेपाडे वाड्या वस्तीवरती विहारात जातात, जाऊन अपशब्द विहारामध्ये वापरून समाजावरती प्रेशर आणण्याचं तिथं काम चालू आहे. CR Sanglikar साहेब एक दोन दिवसापाठीमागं बेळंकीला गेले होते. विहारामध्ये समाजाने एकत्र त्यांना प्रश्न विचारलं की वंचित बहुजन आघाडी साहेब आपला पक्ष आहे तथा बाळासाहेबांचा पक्ष आहे, ते पक्ष सोडून तुम्ही विकास महाआघाडीचा कसा प्रचार करताय? तुम्हाला जर तिकीट त्यांनी नाकारलं, तुम्हाला तुच्छ समजलं, तुमचा अपमान केला, तो म्हणजे समाजाचा अपमान आहे, लक्षात घ्या. आणि तुम्ही त्यांच्या प्रचाराचं घेऊन विहारात आलात कसं? कोणत्या जबाबदारी आम्ही स्वीकारायची तुमची? म्हणून तुम्ही बाळासाहेब आंबेडकरांनी जे काय पक्ष दिलेला आहे, जो उमेदवार दिला आहे तिच्या पाठीशी राहा, म्हणजे अखंड समाज एकत्र येईल.
असं समाजाने उत्तर दिलं. त्यांचं उत्तर काय आलं की ही पहा, महाराष्ट्रात नसून देशामध्ये बाळासाहेबांच्यापेक्षा मोठी आदरणीय केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब आहेत. अरे आठवले साहेब बाळासाहेबांना गुरु मानतायत आणि आठवले साहेब सातत्यानं सांगतायत की बाबासाहेब आंबेडकरांनंतर बाळासाहेबांचं नाव आहे आणि बाळासाहेबांना मी आदर करतोय, ती माझे आदर्श आहेत, ती समाजाला एकत्र आल्यानंतर ते अध्यक्ष होतील आणि मी त्यांचा कार्यकर्ता राहीन. प्रत्येक चॅनलवरही बाहेर देताना आठवले साहेब ती मान्यता करतायत आणि तुम्ही समाज कसं फोडताय आमचा, काय अधिकारांना फोडताय? ज्या वंचित आघाडीचा उमेदवार म्हणजे बाळासाहेब इथं उभे आहेत, ही डोळ्यासमोर घेऊन आपल्याला समाजाला मतदान करावं लागणार आहे. ही अखेरची लढाई लक्षात ठेवा बांधवांनो, ह्यापुढे एकही मागासवर्गीय उमेदवार तयार होणार नाही आपल्या मतदारसंघात उभा राहायला. कान उघडं ठेवून तुम्ही ऐका सी.आर. सांगलीकर साहेब, इथून पुढं आम्ही तुमची इज्जत करतो, तुम्ही वेल क्वालिफाईड आहात. तुम्हाला जर तिकीट मिळालं असतं तर आम्ही रक्ताचं पाणी केलं असतं. हे अधिकार नाही आहे तुम्हाला. खेडेपाड्या वाड्या वस्तीत जाऊन समाजाला धमकू नका, ही विनंती आहे, ही विनंती आहे तुम्हाला. एक अशोक कांबळे कार्यकर्त्याच्या नात्यानं तुम्हाला विनंती करतोय, हे असं काय करायला जाऊ नका, जेणेकरून आम्ही तुमचा अपमान करेन त्या त्या ठिकाणी. आणि विहारात जात असताना तुम्ही मताची मागणी करा, पक्षाचा प्रोटोकॉल सांगा. महाविकास आघाडीनं आपल्याला धिक्कारलेला आहे, समाजाला धिक्कारलेला आहे, मागासवर्गीयानं बौद्ध समाजाला तुच्छ समजलेलं आहे, तिच्या पाठीशी कसं राहताय तुम्ही? माझी विनंती आहे ती सोडा, आजही वेळ आहे, आत्ताही वेळ आहे, तुम्ही आमच्याबरोबर या आणि विज्ञान मानेला पाठिंबा जाहीर करा, ही विनंती आहे. ज्या ज्या विहारात आपण जाताय, त्रिसरण पंचशील बुद्धवंदन अष्टशील मार्ग, तो आपल्या समाजासाठी या देशासाठी शेवटचा आणि अत्यंत पवित्र शब्द आहे. त्या विहारात बसून सी.आर. सांगलीकर साहेब आपण कार्यकर्त्यांना आवाहन करताय ते बाबासाहेबांना स्मरून सांगा, तुम्ही महाविकास आघाडीच्या पाठीशी राहणार आहे काय? हे असं इमोशनल ब्लॅकमेलिंग करू नका. तुम्ही काय मागणी करा की पक्षाचं स्पष्टीकरण करा. अहो ज्या पक्षासाठी तुम्ही मतं मागायला आलाय, बाळासाहेब ठाकरे साहेबांनी काय म्हटलं, ज्यांच्या घरात ना पीठ आणि ती मागतात विद्यापीठ, हे कसं विसरू शकताय? महाराष्ट्राचं जो काय नामकरण कसं विसरू शकताय? हा, जितकं नामकरणासाठी अनेक लोकांनी आपलं जीव आणि प्राण घालवले, तरुण मुलांच्यावरती केसीच झाले, ते तुम्ही कसं विसरू शकताय? म्हणून आम्ही आज समाजानं ठरवलंय, वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार आणि आमचा उमेदवार, तळागाळातला उमेदवार, ती म्हणजे विज्ञान माने.